नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री पद गाजवल्यानंतर हे पाच नेते झाले होते पुन्हा मंत्री. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. त्याच पद्धतीने आता देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे 5 तारखेला आणि एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री व्हावं लागलेलं आहे, ज्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला एवढं बहुमत मिळालेलं आहे. आणि म्हणून मग निकाल लागल्यानंतर जी 10-11 दिवस लागली त्यामुळं ही सगळी चर्चा होती. आणि आपण पाहतो की मग असं हे पहिल्यांदाच झालं का? आणि म्हणून राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्याला हे पाहावं लागत असते की अशा पद्धतीने किती मुख्यमंत्री आहेत की जे पुन्हा मुख्यमंत्रीपद गाजवल्यानंतरही ते काय झालेत, मंत्री झालेली आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. 2014 ते 19 या काळामध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे सलग 5 वर्ष मुख्यमंत्री होते. वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग 5 वर्ष या पदावर राहणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरले आणि तिसऱ्यांदा शपथ घेणारे सुद्धा ते तिसरे मुख्यमंत्री ठरलेले आहेत. वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील हे सुद्धा 3 टर्म, 3दा शपथविधी त्यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून घेतलेला होता. त्याच रांगेमध्ये देवेंद्र फडणवीस जाऊन बसलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा आजपर्यंत जर आपण इतिहास पाहिला तर राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणाऱ्या 5 माजी मुख्यमंत्र्यावर मुख्यमंत्री पदानंतर मंत्री होण्याची वेळ आली आणि त्यांनी ते मंत्री होणं पसंत केलेलं आहे. महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस गेली 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री होते, तर आता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी झालेले आहेत. भलेही ते कुठल्या खात्याचा शपथ अद्यापही त्यांना मिळालं नाही, ते उपमुख्यमंत्री शपथ घेतले आणि उपमुख्यमंत्री हे संवैधानिक पद नाही, उगी एखाद्याला खुश करण्यासाठी, कारण देवीलाल जेव्हा उपपंतप्रधान झाले होते तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली होती आणि सोली सोराबजींनी हे सांगितलं की ते उगी आपलं तोंडी बोलताना उपपंतप्रधान म्हणाले, उपमुख्यमंत्री म्हणाले, पण ते एका मंत्र्याचे हे म्हणून लेखी ह्याच्यामध्ये मंत्री म्हणून त्यांनी सही केलेली आहे. कारण संविधानामध्ये मुख्यमंत्री आणि मंत्री यांचं मंत्रिमंडळ असा तो सगळा भाग आहे आणि त्या पद्धतीने हे झालंय असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता 2 मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नुसतं शपथ घेतलेल्या अद्यापही त्यांच्याकडे कुठलंही खातं नाही. आज 11 तारीख आहे आणि आपण पाहतो की बिनखात्याचे 2 उपमुख्यमंत्री महाराष्ट्र अनुभवतो आहे.
देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी झाले होते तेव्हा आणि त्यांच्या डोळ्यामधले अश्रू, त्यांची देहबोली त्यांना रोखता आली नव्हती. पक्षाचा आदेश म्हणून ते नाहीतर बाहेरून थांबून हे करतो म्हणत होते. पण विशेष म्हणजे पूर्वी 2014 ते 2019 या काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे राज्याचे सलग 5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक यांच्या जोडीला ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि अशा पद्धतीने त्यांनी तोही रेकॉर्ड केलेला आहे. सलग 5 वर्ष पूर्ण करण्याचाही रेकॉर्ड आणि तिसऱ्यांदा शपथविधी घेण्याचाही त्यांचा तो रेकॉर्ड आहे. महायुती सरकारला राज्यातील जनतेने मोठ्या बहुमताने पुन्हा एकदा सत्ता दिलेली आहे. त्यानंतर सर्वाधिक जागा जिंकलेल्या भाजपने देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. त्यांनी गुरुवारी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नरेंद्र मोदी, अमित शहा, सगळे अदानी, अंबानी, सगळे फिल्म स्टार, ऑडिओचे माधुरी दीक्षित इथपासून ते क्रिकेटचे सचिन तेंडुलकर वगैरे सगळा जवळजवळ त्या ठिकाणी होता. मात्र शेवटच्या क्षणी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची तयारी दाखवली. भाजपचे मुख्यमंत्रीपद नाकारल्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला नकार दिला होता. मात्र शेवटच्या क्षणी त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची तयारी दाखवली. त्यामुळं शिंदे यांनीही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता 2 उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मंत्री झाले. पण अशा पद्धतीने मुख्यमंत्री झालेली यापूर्वी 5 मुख्यमंत्री असे आहेत की ज्यांनी पुन्हा मंत्री होणं पसंत केलेलं आहे. त्यामुळं राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात. पद हे काही कायम हे नसते आणि म्हणून त्यामध्ये कोण आहेत हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर, नारायण राणे, अशोक चव्हाण, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अशा 5 माजी मुख्यमंत्र्यांनी मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. शिवाजीराव पाटील निलंगेकर 1, नारायण राणे 2, अशोक चव्हाण 3, देवेंद्र फडणवीस 4 आणि एकनाथ शिंदे 5. म्हणजे अशी ही 5 जणांची नावं आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये आपल्याला सांगता येतील. शिवाजीराव पाटील निलंगेकर हे 1985 ते 1986 या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर ते आघाडी सरकारच्या काळातील राज्यातील पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये महसूल मंत्री होते. त्याच पद्धतीने नारायण राणे हे 1998 ते 99 या भाजप शिवसेना युती सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. कारण मनोहर पंतांना एक चिठ्ठी दिली, फोन केला आणि मनोहर पंतांनी आपला राजीनामा दिला आणि मग शेवटचं एक वर्ष असताना नारायण राणेला 98 ते 99मध्ये मुख्यमंत्री केला. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी ते विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात काही काळ महसूल मंत्री होते. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या टर्ममध्ये ते केंद्रात केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचा काळ राहिलेला आहे. त्यानंतर तिसरे मुख्यमंत्री आहेत अशोक चव्हाण. हे आघाडी सरकारच्या काळामध्ये 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ते 2008 ते 2009 या काळामध्ये व त्यानंतर 2009 ते 2010 या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांना पुन्हा मुख्यमंत्री होता आलेलं नाही. 2019मध्ये आलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते राज्यातील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये ते 2019 ते 2022 या काळात राज्याचे महसूल मंत्री होते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा मंत्री होणं पसंत केलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे चौथे आहेत की ते 2014 ते 2019 असं 5 वर्ष त्यांनी राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं होतं. 2019च्या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्रीपदाने हुलकावणी दिली असं म्हणावं लागेल, कारण जनतेने तर त्यांनाच शिवसेना भाजप युतीलाच बहुमत दिलेलं होतं. पण असं असतानाही उद्धव ठाकरेंनी पक्ष सोडला आणि शरद पवार आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केली. देवेंद्र फडणवीसांना असं वाटलं की घरामध्ये भांडणं झाली, कारण यांची 25 वर्षापासूनची युती होती शिवसेना भाजप, भांडणं झाली तर थोडंच घर सोडून जातात का, ती पुन्हा परत येतील असं वाटलं, पण परत आले नाहीत. आणि 105 आमदार असून सुद्धा 19 ते 24 या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना पहाटेचा शपथविधी झाला, म्हणजे ते मुख्यमंत्री झाले 72 तासासाठी. आणि अजितदादाला मग तिकडे घेऊन गेला गेला आणि नंतर ते विरोधी पक्ष नेते राहिले 2.5 वर्ष आणि नंतर मग 2.5 वर्ष ते उपमुख्यमंत्री राहिले. अशी तिन्ही महत्त्वाची पदं मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी उपभोगलेली आहेत. आणि मग एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेना 22ला मुख्यमंत्री केला गेला. ते म्हणत होते की मी बाहेरून त्यांना पाठिंबा देईल आणि तो काळ देवेंद्र फडणवीसच्या चेहऱ्यावर आपण पाहिलेला आहे. पण पक्षाने आदेश दिला की तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हायचं आणि त्यांनी सरकारमध्ये गृहमंत्री व उपमुख्यमंत्री अशी 2 पदं घेऊन ते होते. त्यानंतर आता राज्यात महायुती सरकारला पूर्ण बहुमत मिळाल्याने ते पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. एकनाथ शिंदे 2022 ते 2024 या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. आता ते फडणवीसच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली. अद्याप त्यांना कोणतंही खातं दिलं नाही, ते अद्यापही गृह खात्यावर अडून आहेत. काय होते माहीत नाही. आज मंत्रिमंडळात विस्तृत वाटत होतं, पण ते आता 14 का 16ला शनिवारी होते, माहिती नाही. ते लांबते आहे कारण मंत्रिमंडळ, कारण ह्यांनी अजून काही गृहमंत्री पदावरचा हे सोडला नाही. त्यांना वाटतं की गृहमंत्री पद आमच्याकडे असावं. <clears throat> काय होते पाहू. यापूर्वी 2014 ते 19 या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये ते मंत्री होते <clears throat> आणि <clears throat> आताही ते महसूल, नगर विकास वगैरे या खात्याचे मंत्री होतील. आता सध्या तर दोन्हीही मुख्यमंत्री बिनखात्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतलेली आहे. हा संवैधानिक पेचच आहे.
सगळा कारभार देवेंद्र फडणवीस पाहत आहेत, पण या दोघांनाही कुठल्याही खात्याचा शपथ दिली नसल्यामुळं हिवाळी अधिवेशनाची तारीख डिक्लेअर झालेली आहे, सगळी जय्यत तयारी चालू आहे आणि मग खाते वाटपासाठी मंत्री कोणतं पद मिळते म्हणून सगळ्यांनी आपली देवं पाण्यात बुडून बसलेली आहेत. लातूर जिल्ह्यातून सुद्धा रस्सीखेच चालू आहे. 3 भाजपचे आलेली आहेत. संभाजीराव पाटील हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, तर अभिमन्यू पवार हे फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत, लाडके आहेत आणि मग रमेश कराडनी तर गडी ढासळलेली आहे, धीरज देशमुखांना पराभूत करून ते आलेले आहेत. त्यामुळं त्या तिघापैकी कोणाला मंत्रिपद मिळते त्यांच्यात रस्सीखेच आहे. इकडं अजितदादामधून संजय बनसोडे आहेत उदगीरमधून आणि बाबासाहेब पाटील अहमदपूरमधून आहेत आणि मग कोणाला मिळते, कारण मराठवाड्यामध्ये 8 आमदार अजितदादाचे आहेत, तर ते कोणाला मंत्रिपद देतील पाहू आपण काय होते ते. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. राज्यशास्त्रातल्या अशा अनेक घडामोडी असतात आणि त्यातून त्याचा इतिहास घडत जातो आणि मग त्या त्या प्रसंगानुसार त्याचं आपल्याला स्मरण करावं लागते, त्याच्या आठवणी त्याला उजाळा द्यावा लागतो. असंच आपल्या काही असतील तर आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.